मंडळी, आत्ता सध्याला सोशल मीडिया म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालते. आपल्याही निसर्गाची नाळ या इंस्टाग्राम पेजला साधारण 1.5 लाखाच्या वरती फॉलोअर झालेले आहेत. फेसबुकला साधारण 75 ते 78 हजारच्या आसपास फॉलोअर झालेले आहेत. यूट्यूबला साधारण 3,66,000च्या वरती झालेले आहेत. तर आज 1.5 लाख झाल्यामुळं मी सर्व जे आपले फॉलोअर्स आहेत, आपला संपूर्ण परिवार आहे, आपल्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. बैलगाडा शर्यत, खिल्लार क्षेत्र आणि आपल्या सर्वांच्यामुळं हे शक्य झालेलं आहे. आपण दिलेलं प्रेम आणि या प्रेमाचा हे आज सार्थक ठरलेलं आहे. आपल्या सर्वांना परत एकदा मी सल्यूट करतो आणि धन्यवाद देतो. निसर्गाच्या नाळा कोण जोडलं नसेल तर मित्रांनो, फॉलो करा. आपण नेहमी खरी आणि जे समाजाच्या हिताच्या आहे अशा गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून मांडत असतो. खिल्लार असो, गोवंश असो, या सर्व गोष्टी आपण समाजापुढं मांडत असतो. सर्वांचं धन्यवाद पुन्हा एकदा. जय जवान, जय किसान.